आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज खेड तालुक्यातील दावडी निमगाव येथे रवींद्रजी मिर्लेकर साहेब, शिवसेना पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख उपनेते यांच्या शुभ हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दावडी तालुका खेड येथील शाखेचे भव्य उद्घाटन करण्यात आले. यावेळी शेकडो शिवसैनिकांनी उपस्थिती लावली. शिवसेना उपनेते रवींद्रजी मिर्लेकर यांनी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. तसेच पुन्हा पुणे जिल्हा कार्यकारिणीच्या नेत्यांनी उपस्थित लोकांना मार्गदर्शन केले.
पण आज ह्या ठिकाणी शिवसेना शाखेच्या इमारतीचं उद्घाटन होत आहे, म्हणजे आजचा दिवस हा तुमच्या आमच्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. ज्यांनी ज्यांनी या शाखेसाठी काम केलं, त्यामध्ये आमचे माजी शाखा प्रमुख मारुतीराव बोत्रे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, दिघे असतील, यांनी ह्या शिवसेना शाखेसाठी अत्यंत परिश्रम घेतलेला आहे. पूर्व दिशेच्या मंदिरामध्ये सूर्योदय होतात, दिवाळीच्या सणाला सुरुवात होते आणि मान सर्वीकडे प्रकाशमय वातावरण तयार होतं. आता हे शाखेच्या इमारतीचं वातावरण जर पाहिलं तर आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी डोक्यावर भगवा फेटा परिधान केलेला आहे. आल्यापासून कार्यकर्ते जय शिवाजी, जय भवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि माननीय आदित्य ठाकरे साहेब यांच्या नावाने जयघोष करताना आपल्याला पाहायला मिळतो.
प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ज्यांनी तुम्हाला आणि मला सगळ्यांना या महाराष्ट्राला जगवलं, या महामारीमध्ये आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक घटकाची जशी आपण काळजी घेतो, तशी ज्यांनी काळजी घेतली ते माझे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं आणि तुमच्या सगळ्यांचं माझं भावी भविष्य आणि युवा सेनेचे युवा प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे, तुम्हा आम्हा सगळ्यांना संजीवनी देण्याचं काम या ठाकरे घराण्यानं केलंय. महाराष्ट्रामध्ये जेव्हा हा भगवा झंझावात आम्ही पाहतो, तेव्हा माननीय शिवसेना प्रमुखांनी जे काही बाळकडू मुंबईमधून सुरू केलं आणि हा मराठी माणूस जेव्हा मुंबईमध्ये जगला तेव्हा तो समाजामध्ये गावागावामध्ये वावरला. आज ही शिवसेना तुमच्या तनात आहे, मनात आहे, घरात आहे, दारात आहे आणि तुमच्या जवळ आहे. या शिवसेनेच्या पालन आजपर्यंत आम्ही काही मागितलं नाही, परंतु गेली 7-8 वर्ष तुम्ही पाहताय की समाजसेवा करताना, सामाजिक काम करताना, माननीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना एवढी मोठी महामारी आली आणि महामारीमध्ये काम करताना हे जगले.
हे आज जे भोगतात ना 7-7, 8-8 जण एका एका दिवशी, हे जगले म्हणून बोलतात. हे जर जगलेच नसते तर हे कदाचित कधीच संपले असते आणि साहेबांना हा पुढचा खेळ पाहायला लागला नसता. अगदी एखाद्या जळूसारखं या लोकांनी साहेबांचं म्हणजे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं रक्ताचं शोषण केलं, परंतु तुमच्या आणि माझ्यासाठी ताट मानेने आपण सगळ्यांना जगवलंय, उभं केलंय आणि समाजामध्ये आपल्याला ताट मानेने उभा करण्याचं काम माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलंय. तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट म्हणत ना की एक घरातला माणूस जर तुमच्याशी भांडत असेल तो तुमची मानसिक स्थिती खराब होते, परंतु दिवसातून सकाळी उठले की जवळजवळ 7 ते 8 जण वेगवेगळे विषय घेऊन त्या टीव्हीवर बोंबलत असतात, परंतु कुणालाही न डगमगता, कुणालाही न घाबरता ताट मानेनं त्यांनी हा उभा महाराष्ट्र जागा केलाय. महाराष्ट्राला त्यांनी शिकवलंय की आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, महाराष्ट्राचे आहोत, हिंदू आहोत, कट्टर हिंदू आहोत. आम्ही आमच्या रोडनी जाताना वाकणार नाही, थकणार नाही आणि मोडणार.
सुद्धा घराघरातली जनता रडली होती त्या दिवशी. जेव्हा मंत्रालयात त्या ठिकाणी त्या बंगल्यावरनं जेव्हा उद्धव साहेब बाहेर पडले तेव्हा हळहळले सर्वजण, सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक हळहळले की एका सज्जन प्रामाणिक माणसाला अशा प्रकारचे दरिद्री राजकारण करून जर अशा प्रकारचं जर पाय उतार व्हायला लागणार असेल तर शिवरायाचा महाराष्ट्र ते कदापि सहन करणार नाही आहे. अशा प्रकारचे त्या ठिकाणी महाराष्ट्राने त्या ठिकाणी दखल घेतली त्या गोष्टीची. आज उद्धव साहेब, आदित्य साहेब संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत. संपूर्ण महाराष्ट्रातली जनता त्यांचे स्वागत करते, त्यांचे हात मजबूत करण्यासाठी त्यांच्या पाठी खंबीरपणे उभे आहेत. महाराष्ट्रातील जनतेला एकच आशा आहे आता, या महाराष्ट्र जर जगवायचा असेल, वाचवायचा असेल, या दोन गांडाबाय जे गुजरात मधून सर्व राजकारण चालवतायत, दिल्लीमध्ये बसून हा महाराष्ट्र संपवायचं राजकारण चालवतायत, महाराष्ट्र उद्ध्वस्त करायचा त्यांचा जो प्रण आहे, महाराष्ट्रातली एकी संपवायची आहे, जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये वाद लावून संपूर्ण महाराष्ट्र संपवायचा, महाराष्ट्राचं वाटोळ करायचा विडा घेतलेल्या या दोन गुजरात्यांना संपवणं हा पहिला आपला विडा आपण उचलला पाहिजे, अशी प्रतिज्ञा केली पाहिजे. हो, महाराष्ट्राचा वाटोळ करायचा यांनी ठरवलेलं आहे, महाराष्ट्राचा तुकडा करायचा यांनी ठरवलेलं आहे, यांना विदर्भ वेगळा करायचा आहे, त्यांना मराठवाडा वेगळा करायचा आहे, वेगवेगळे अशी स्वतंत्र छोटी छोटी राज्य करून त्या ठिकाणी हा शिवरायाचा महाराष्ट्र उद्ध्वस्त करायचा आहे ह्याला.
पण हा महाराष्ट्र एवढा दुबळा नाहीये, लक्षात ठेवा. लोकसभेमध्ये तुम्हाला पाणी पाजून ठेवलेलं नाही हा महाराष्ट्र. उद्याच्या विधानसभेत सुद्धा तुम्हाला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जय! शिवसेना का
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.